राणे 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 राणे. काकू जरा पाणी देता काय?
हा आणते.
राणे ऐकते का? त्या मॅथच्या सरचं लग्न झालं. चल चल, रडू नको बाळा, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको. अगं तोंड बंद कर नुसता, तोंडाचा वास येतोय तुझ्या.
अगं भरल्या घरात रडायला काय झालं?
अहो काकू, तिचा प्रोजेक्ट सबमिट झाला ना, त्याच्यामुळे रडते, म्हणजे आनंद अश्रू आहे.
हा मम्मी, अभ्यास करा, रडते ती बी आनंदाश्रू.
हा हॅलो. हा अच्छा, असं आहे. मॅथच्या सरचं ना झालं, टकल्या सरचं झालंय. मग ह्या आधी सांगायचं ना. अगं राणे, जरा मिस्टेक झाली माझ्याकडून. ते आपल्या मॅथचा सर नाही तर टकल्या सर आहे ना, त्याचं लग्न झालंय.
चंपे, अगं चंपे, चंपे, चंपे. जीवा जीवाला माझ्या चंपे, माझ्या व्यासचं लग्न नाही झालं.
चल जाऊ.